अतिशय सुंदर आणि नयनरम्य असा हा नजारा आहे. पहा किती सुंदर आहे नजारा. पाहिला की मनाला भुरळ पडल्या वाचून राहत नाही. अतिशय सुंदर देखणं असं इथलं हे दृश्य आहे. निसर्ग पाहना किमया अपार अशी ही निसर्गाची किमया आहे. सगळीकडे अगदी हिरवळ अशी पहा दाटलेली आहे आणि इथं बऱ्याचशा गाड्या येत आहेत आणि इथला पॉइंट पाहून पुढे जातात. मग हा पॉइंट कोणता आहे? हा कोणता पॉइंट कोणता आहे? सिमला आहे, उटी आहे, नेमकं कोणता आहे? महाबळेश्वर आहे की पाचगणी आहे? तुम्हालाही साहजिकच प्रश्न पडला असेल ना? हो, अगदी नक्कीच. चला तर तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला जावा, चला जावा. प्रणव कुणीकडे आलाय? होय, कुणीकडे? सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं शिराळा तालुक्यातील मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण. विस्तीर्ण नटलेला हा निसर्ग आणि पायऱ्या पायऱ्याची भात शेती, कड्या कपारीतून वाहणारे ते धबधबे मानवाला निश्चितच भुरळ घालत असतात. आणि आज आपण आजच्या व्हिडिओत अशीच एक नयनरम्य सैर करत आहोत. हे आहे सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील Gudhe pachagani हे ठिकाण आहे. याला मिनी महाबळेश्वर असं म्हटलं जातं.
पहा पुढे अतिशय सुंदर असे व्ह्यू आहेत. चला मग आपण ठिकाण पुढचे पाहूया. चला मग चला तर मग सुरुवात करूया आपण सैर सपाटा करायला. इथे तुम्हाला दिसेल पहा पवनचक्क्या, खूप सुंदर अगदी पवनचक्क्या अगदी वाऱ्याच्या तालावर कशा पद्धतीनं अगदी गतिमान फिरत आहे. आणि सुंदर अशी ही वनराई अगदी हिरवळ आहे. पहा धरती अगदी हिरवळीनं अगदी आच्छादित झालेली आहे. किती सुंदर असे वृक्ष आहेत. साहजिकच मन अगदी इथं गुंतून जातं. पहा ना इथला नजारा किती सुंदर आहे. अगदी डोळ्याचे पारणे फेडणारा असा हा नजारा आहे. पहा इथले रस्तेही पहा, अतिशय छान असे रस्ते आहेत. अगदी तुम्ही बाईकवरून सुंदर पद्धतीनं बाईक स्वार करू शकता. इतका सुंदर नजारा आहे इथला. वा वा, खूपच सुंदर. अगदी मनाला प्रसन्नता मिळाल्या वाचून राहत नाहीये. पहा ना किती सुंदर, अगदी उटी सुद्धा मागे पडेल असं इथला हा नजारा. अगदी पहा सूचीपर्णी वनस्पती पाहावे ना, अशा उंचच्या उंच वनस्पती आणि झाडी सुद्धा आपणाला पहा इथंही दिसत आहे. पवनचक्की आणि इथला हा निसर्ग तर अगदी अप्रतिमच. जे अगदी फोटोप्रेमी आहेत ना, तर त्यांना फोटोशूट करण्यासाठी हा नजारा खूप आणि खूप सुंदर असा आहे. मग इथं आपण आलो आणि फोटो काढले नाहीत असं मुळीच होणार नाही. मग आम्हीही भरपूर असे इथं फोटो काढलेले आहेत. खूपच छान. पहा ना काय सुंदर नजारा. इथं मी प्रथमच आलेली आहे, पण इतकं अगदी मन प्रसन्न झालं की बस काही शब्दात सांगता येत नाहीये. अगदी उटी मनाली सुद्धा फिकी पडेल अशा पद्धतीचं इथलं हे एकंदरीत मिनी महाबळेश्वर आहे. आणि शिराळा तालुक्यामध्ये इतक्या जवळ आहे, पण बऱ्याच जणांना कोणाला याची कल्पनाही नाही आहे. तर खूप सुंदर असं आहे. अवश्य या आणि अवश्य इथं तुम्ही भेट द्या. वाऱ्याचा वेग सुद्धा इथं प्रचंड होता, मोठा प्रचंड प्रमाणात तो वाऱ्याचा आवाज येत होता. अगदी निसर्ग तणामनात भरावाना असा इथला हा एकंदरीत पूर्णतः सगळा निसर्ग. बरेच पर्यटक इथं आले होते खास हा व्ह्यू पाहण्यासाठी. मग तुम्ही येताय ना, अवश्य या.
पहा, या घाटमाथ्यावर तलाही तलाव सुद्धा ना खूप छान होतं, भरपूर असं पाणी होतं तिथं. ते पाणी सुद्धा मी पाहण्याचा आनंद घेतला आज. आणि इथं छोटी छोटी रानफुलंही होती. पहा, अगदी सफेद कलरची अतिशय छोटी अशी रानफुलं, खूप अगदी नाजूक आणि खूप छान अशी होती. पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील ही पांढरी अशी छोटी रानफुलं आहेत, खूप सुंदर आहेत.
हा, ते शूटिंग घ्यायचं राहिलं तिकडचं.
पहा ना, सह्याद्रीच्या डोंगरातील ही कड्या कपारी जरू जणू लावण्यवतीच आहे, जणू लावण्यवतीची खाण अशीच इथं उपमा द्यावी लागेल, इतकं सुंदर असं आहे. अगदी शब्दच नाही, केवळ आणि केवळ लावण्य.
आता जरा पुढे घ्या तुम्ही. चालू ठेव. ती शिखरासकट घेतात, त्या शिखरासकट म्हणजे तरी वाट येतो. चालू तुम्ही. हा बस, तुम्ही घे. हा इथं घ्यायचं.
हे गावही खूप सुंदर आहे बरं का. इथली मंदिरं, छोटी छोटी घरं, ती घरांची रचना सुद्धा खूप छान अशी होती. आणि इथं प्रामुख्यानं चालू होतं ते म्हणजे भात शेती, म्हणजे भात लावणी चालू होती.
ते मंदिर आहे, छान आहे ते.
तर तो नजारा सुद्धा आम्ही काही सोडला नाही. पहा ना, तोही अगदी आम्ही टिपलेला आहे. पहा, भात शेती कशा पद्धतीने केली जातात, अगदी पाऊस चिखल याच्यात उभा राहून किती सुंदर नजारा आहे ना. पहा ना, कशा पद्धतीने इथं भात लावणी केली जात आहे. खूप छान, खूप सुंदर. नक्कीच तुमची इच्छा होईल आपण जावं तिथं जाऊन भात लावावे असं आपणाला नक्कीच वाटणार आहे. असा हा नजारा आहे. पहा ना, डोक्यावर घेतलेली ती खोळ, हातामध्ये घेतलेले ते भाताचे तरू, आणि पहा पाठीमागे वळून पाहत आहे की कोण शूटिंग घेत आहे.
भात लावणी चालू आहे, भात लावणी. पाय केवढा जातो बघितलं का? चुकलात पाय बघ ना किती आत जातोय. तो केवढं पाय गेला आता आहे का? अरे बाप. जसं त्यालाच माहिती होते.
पहा, आषाढ महिना चालू आहे, ढग अगदी हे दाटून असे आलेले आहेत. आणि पहा, पवनचक्कीचं अगदी जवळून घेतलेलं हे दृश्य आहे. पहा, हा व्हिडिओ टिपलेला आहे अतिशय जवळून असा. पहा किती अतिशय संत गतीने पवनचक्की हलत फिरत आहे.
असं वाटतं उलटी फिरते.
पहा, आणि त्याचा आवाज सुद्धा प्रचंड असा आहे. पहा पहा तुम्हाला अगदी जाणवेल की कशा पद्धतीनं पवनचक्की जी आहे ना त्याची तीन पाती असतात आणि ती फिरत असतात.
असं आहे का? ढग पळतेल दिसत नाही. कशी निर्मिती केली हा?
इथं आल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की इथं इथून दिवसभर अगदी हलू नये, केवळ निसर्ग मनमुराद तो डोळ्यात साठवून घ्यावा, अगदी तनामनात भरावा असंच वाटतं. पहा, अगदी जिकडे पाहाल तिकडं अगदी चारही बाजूला निसर्ग अगदी शृंगार करून जणू जणू काही उभा आहे, नटलेला आहे, तो सजलेला आहे, साज शृंगार केलेला आहे असंच तुम्हाला जाणवेल. आणि मग साहजिकच आपली पावलं सुद्धा इथून निघताना किंवा परतीच्या प्रवासाला जाताना जड होतात, कारण एवढा सुंदर निसर्ग असा सोडून परत आपण पुढे जाणं ते शक्यच होत नाही ना. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि इथले रस्ते तर पहा, नागमोडी वळण पहा कशा पद्धतीचं अगदी आहे, खूप छान आहे, खूपच सुंदर. हा रस्ता पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल, रस्ता हा घाट वळणाचा अशा प्रकारचा रस्ता आहे. पहा किती सुंदर अशी वळणं आहेत, अगदी नागमोडी वळणं अशी आहे. आणि नागमोडी वळणातून पहा हा रस्ता पुढे पुढे जात आहे आणि पुन्हा असलेली ही हिरवळ.
काय मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य आणि अवश्य सांगा. मिनी महाबळेश्वर तुम्हीही जरूर आणि जरूर फिरायला या, इथली टूर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया आपण अशाच पद्धतीनं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला धन्यवाद. मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साही रहा.